आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाच्या कुटुंबातील व्यक्तीला गंभीर स्वरूपाचा आजार जडल्यास त्याला निःशुल्क उपचार मिळावा या हेतूने केंद्र सरकारने अंमलात आणलेल्या योजनांची पूर्ण माहिती मिळावी म्हणून आझादी का अमृत महोत्सव या कार्यक्रमाअंतर्गत केंद्र शासनाच्या सूचनेनुसार वीस एप्रिल रोजी ग्रामीण रुग्णालय तालुकास्तरीय आरोग्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. तालुक्यातील नागरिकांनी या आरोग्य मेळाव्याच्या माध्यमातून आवश्यक ती माहिती घेऊन आरोग्याची तपासणी करून घ्यावी असे आवाहन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर व्यंकटेश भोसले यांनी तेरा एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केले आहे. तालुका हा दुर्गम भागात वसलेला असल्याने येथील नागरिकांना आरोग्य मेळाव्याचा लाभ घेऊन विविध आजारापासून मुक्त होण्यासाठी वीस एप्रिल रोजी ग्रामीण रुग्णालय येथे आयोजित मेळाव्यात फिजिशियन, बालरोगतज्ञ, स्त्रीरोगतज्ञ, कान नाक घसा तज्ज्ञ, नेत्ररोगतज्ञ, दंतशल्य चिकित्सक या तज्ज्ञांच्या सेवा उपलब्ध होणार आहे. यासह आयुर्वेद, युनानी, होमिओपॅथी या तज्ज्ञांच्या सेवा उपलब्ध राहणार आहेत. तर वेलनेस, ॲक्टिव्हिटी, योगा, मेडिटेशन याबद्दल समुपदेशन केले जाईल. त्याचबरोबर डिजिटल I D तयार केली जाईल. एन सी डी स्क्रीनिंगमध्ये मधुमेह, उच्च रक्तदाब, मौखिक कर्करोगाचे निदान आयुष्यमान भारत कार्ड तयार करून मिळतील. विविध प्रकारच्या रक्तलघ्वी तपासण्या केल्या जाणार असल्याने या आरोग्य मेळाव्याचे तालुक्यातील जनतेने लाभ घेण्याचे आवाहन ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर व्यंकटेश भोसले यांनी केले आहे.
शासनाच्या अ, प्राप्त पत्रान्वये आझादी का अमृत महोत्सव साजरा करण्याचा भाग म्हणून अठरा एप्रिल ते बावीस एप्रिल दरम्यान प्रत्येक तालुका स्तरावर आरोग्य मेळावे आयोजित केलेले आहेत. त्या अंतर्गत ग्रा माहूर तालुक्यासाठी आपण वीस तारखेला आरोग्य मेळावा आयोजित केलेला आहे. या आरोग्य मेळाव्याचे ठिकाण ग्रामीण रुग्णालय माहूर हे राहील. या योजने या मेळाव्यामध्ये प्रामुख्याने जे विविध आरोग्य आणि कुटुंब कल्याण कार्यक्रमांतर्गत जागरूकता निर्माण करणे, उदाहरणार्थ Ayushman Bharat health and wellness centre बद्दल माहिती देणे, त्याचबरोबर प्रत्येक लाभार्थीसाठी जे काही पा पात्र लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी हेल्थ I D बनवून देणे, त्याचबरोबर पंतप्रधान जन आरोग्य योजनेचे सुद्धा आपल्याला आयुष्यमान भारत कार्ड का त्यांना काढून द्यायचे आहेत. त्याचबरोबर विविध संसर्गजन्य आणि असंसर्गजन्य आजाराच्या प्रतिबंधासाठी लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे व आरोग्य शिक्षण देणे, निरोगी राहण्यासाठी लोकांना रेडिओ आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून कसे निरोगी राहण्यासाठी वर्तन स्वीकारण्यासाठी प्रेरित करण्यासाठी याबद्दल मार्गदर्शन करणे आणि अ, जे काही आजार आहेत त्या अंतर्गत त्यांचं स्क्रीनिंग करणं, मूलभूत जे काही औषध आहेत ते त्यांना उपलब्ध करून देणं इत्यादी आपण ह्या सेवा या मेळाव्यामध्ये प्रदान करणार आहोत. त्या त्या अंतर्गत आपल्या स्तरावर आपण ग्रामीण रुग्णालय माहूर येथे विशेष तज्ज्ञता सेवा आपण उपलब्ध करून दिलेली आहेत. त्यामध्ये भिषक असेल, शल्यचिकित्सक असेल, बालरोग तज्ज्ञ, कान नाक घसा तज्ज्ञ, प्रसूती व स्त्रीरोग तज्ज्ञ, दंतचिकित्सक व बधिरीकरण तज्ज्ञाची सेवा आपण उपलब्ध करून देणार आहोत. आणि त्याचबरोबर ह्या आरोग्य मेळाव्यामध्ये प्रामुख्याने माहूर तालुक्यामध्ये कॅटरॅक्टचा ब्लॅक बॅकलॉग खूप आहे, आपल्याला तो भरून काढायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला कॅटरॅक्टचे पेशंट स्क्रीनिंग करून ऑपरेशनसाठी त्यांना किनवट आणि गोकुंदा येथे पाठवायचं आहे. तरी आपल्या माध्यमातून मी असं आवाहन करतो की जास्तीत जास्त रुग्णांनी, रुग्णाच्या नातेवाईकांनी या आरोग्य मेळाव्याचा लाभ घ्यावा.
संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपील बेलखोडे, Vidarbha News, माहूर.